समता सैनिक दल शाखा अहेरीच्या पुढाकारातून महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा औचित्य साधत दिनांक 11 ते 14 एप्रिल दरम्यान अहेरी येथील धम्मदीक्षाभूमी बोधिसत्व बुद्ध विहाराच्या पटांगणावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान पहिल्या दिवशी महामानव महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. दुसऱ्या दिवशी प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. तिसऱ्या दिवशी वक्तृत्व व गीतगायन घेण्यात आले, ज्यामध्ये विजेत्यांना व स्पर्धकांना आकर्षक पारितोषिके देण्यात आली. दिनांक 14 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण परिसरात बाईक रॅली काढून जय घोषणा देण्यात आल्या. सदर भीम रॅलीचा समारोप तेलंगणा राज्यातील गुडेम येथे समारोप करण्यात आला. यामध्ये बहुजन समाज बांधवांनी हिरिरीने सहभाग घेतले. तसेच सायंकाळच्या सुमारास मुख्य गांधी चौकातील स्टेजवर बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर अभिवादन करण्यात आले व केकही कापण्यात आले. शहरातील बोधिसत्व बुद्धविहार व ज्ञान प्रसारक मंडळाच्या संयुक्त रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भीमगीतांवर अनेकांचे पाय थिरकले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषांनी अख्खे अहेरी शहर दुमदुमले. बाबासाहेबांना मानवंदना देत असे घोषणा करण्यात आल्या. जय भीम, जय भीम.
अगर खबर आपको पसंद आई है तो नीचे दिए गए दिल के सिंबल पर क्लिक करके लाइक करें, कमेंट करें एवं शेयर करें।